कविता घेऊन लेणे हाती, अभंग ओवी कथा कविता घेऊन लेणे हाती, अमुची ओळख अमुची भाषा अमुची माय मराठी अमुची माय मराठी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित या संस्थेच्या मुख्याध्यापिका प्रीती मॅम, उपमुख्याध्यापिका नैना मॅम, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व मराठी भाषा रसिक हो. सर्वप्रथम ज्या महान संतांनी, लेखकांनी, कवींनी, कलावंतांनी या मराठी भाषेला समृद्ध केलं व या मराठी भाषेची थोरवी साता समुद्रापार नेली, त्या सर्वांना माझा कोटी कोटी विनम्र अभिवादन. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिवस म्हणून आज आपण येथे साजरा करीत आहोत. महान कवी, लेखक, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्य, संस्कृती व भाषेच्या विकासासाठी भरीव योगदान दिले आहे. त्यांचे नटसम्राट हे नाटक व विशाखा हा कविता संग्रह तर साहित्याची अनमोल रत्नेच आहे. भारतीय ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित अशा या महान साहित्यकाला माझा मानाचा मुजरा. मित्र हो, मराठी भाषेचा इतिहास तसा फारच जुना आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात मराठी भाषेची फार भरभराट झाली. म्हणूनच मराठीच्या लिपीला देवनागरी लिपी असे म्हणतात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. बोलायला सहज, कळायला सोपी व ऐकायला मधुर ही अशी आपली मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या या मायबोलीला परकीय आक्रमणापासून वाचवले आहे. मराठी भाषेला राजभाषेचा अभिजात दर्जा देऊन तिची महती आणखीनच वाढवली आहे. मराठी ही आपली भाषा नसून आपली संस्कृती व अस्मिता आहे. सचिन तेंडुलकर ते लता मंगेशकर ही रत्ने घडली ती या मराठी भूमीतच. पु ल देशपांडे, कुसुमाग्रज यासारखी साहित्यिक तृप्त केली ती या मराठीनेच. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाजसेवक अण्णा हजारे यांच्या कार्याला बळ दिले ते या मराठीने. अशा कितीतरी असामान्य कार्य करणाऱ्या असामान्य लोकांना घडविले त्या मराठीनेच. महाराष्ट्राची शान मराठी, शिवरायांची बोली मराठी, रयतेचा विश्वास मराठी, लाखोंचा स्वाभिमान मराठी, लाखोंचा स्वाभिमान मराठी. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची अधिकृत राजभाषा आहे. मराठी ही अनेक संतांच्या भारू, ओव्या, भजन व कीर्तनांनी सजली आहे. ती अनेक साहित्यिकांच्या प्रतिभा संपन्न अशा लेखणींनी समृद्ध व संपन्न झाली आहे. मराठी आमची भाषा आहे, मराठी आमची आशा आहे, काळजावर कोरलेली अस्मितेची रेषा आहे, अस्मितेची रेषा आहे. पण तरीही आज खंत या गोष्टी.